नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. नवरात्रीपूर्वी D A मध्ये मोठी वाढ, एक ऑक्टोबरपासून वेतनात किती वाढ होणार, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. कर्मचाऱ्यांसाठी या महिन्यात एक मोठी आनंदाची बातमी येणार आहे. केंद्र सरकार महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करणार आहे, ज्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल. नवरात्रीपूर्वी D A मध्ये होणार मोठी वाढ. मित्रांनो, दरवर्षी जुलै ते सप्टेंबर या काळात केंद्र सरकारच्या अधीन काम करणारे कर्मचारी महागाई भत्त्यातील वाढीची प्रतीक्षा करतात आणि यावर्षीही त्यांना मोठ्या दिलाशाची अपेक्षा आहे. सातव्या वेतन आयोगानुसार ही वाढ वर्षातून दोन वेळा होत असते. यावेळीही लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना या वाढीचा लाभ होणार आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीनंतर या संदर्भात सरकारची अधिकृत घोषणा होऊ शकते. मीडिया रिपोर्ट्सनुसार महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस पर्यंत A I C P I W index यावर आधारित आहे. जून महिन्यात इंडेक्समध्ये एक पॉईंट पाच अंकाची वाढ झाल्यामुळे हे ठरले आहे की जुलै दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांना तीन टक्के वाढीव महागाई भत्ता मिळेल. नवरात्रीपूर्वी D A मध्ये होणार मोठी वाढ. या वाढीनंतर महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होईल अशी शक्यता आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत हा मुद्दा चर्चेला येईल आणि अधिकृत घोषणा झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्याच्या वेतनासह कर्मचाऱ्यांना वाढीव D A दिला जाईल. D A हाईकमुळे वेतनात किती वाढ होईल पहा मित्रांनो. महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात थेट वाढ होईल. उदाहरणार्थ, ज्यांना पन्नास हजार रुपये मासिक वेतन मिळते त्यांना सुमारे पंधराशे रुपयांनी अधिक वेतन मिळेल. या वाढीमुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल, विशेषतः वाढत्या महागाईच्या काळात. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.